थोडा इकडे घेऊन घे ना डायस. थोडंसं घेऊन घे.
दुःख, वेदना, रक्तपात यासारख्या नकारार्थी ऊर्जांना थोपविणारा सकारार्थी आविष्कार तथागत बुद्ध आणि जे डिमेटर म्हणून आले आणि तुमच्या माझ्या भनंग आयुष्यांना आत्मसूर्य करून गेले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना आणि त्यांच्या क्रांतिकारी विचारांना विनम्र अभिवादन करतो. तथागत भगवान गौतम बुद्धांची 2567वी जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान प्रशांत दुधे, आयुष्यमान नंदकुमार रामटेके, दामोदर मेश्राम, भाऊराव वाकडे, सरस्वतीबाई डोंगरे, लताबाई भानसे, अविनाश बनसोड, माझ्यानंतर ज्यांचं भाषण या ठिकाणी होणार आहे त्या सुनीताताई काळे आणि आयुष्यमान विलास काळे आणि माझ्या समोर बसलेले माझे बंधू अंकुश वाकडे आणि उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका.
तथागत बुद्धांची जयंती संपूर्ण जगभर अत्यंत उल्हासामध्ये, थोडासा आवाज वाढवा.
आवाज वाढव थोडा.
उल्हासाने आणि उत्साहाने जगभर साजऱ्या केल्या जाते. आपण पूर्वाश्रमीचे अस्पृश्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला संबंध बुद्धाशी जोडला. आपण जुन्या भाषणामध्ये असं ऐकलेलं आहे की जुने जे वक्ते होते ते सांगायचे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्धाच्या पदरात टाकलं. बाबासाहेबांनी ज्या अर्थी आपल्याला बुद्धाच्या पदरात टाकलं, त्या अर्थी एक जबाबदारी, एक जाणीव तुमच्या आमच्यामध्ये निर्माण झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला दिलेला विषय जो आहे तो अत्यंत क्लिष्ट, कठीण आणि बौद्धिक पातळीवर समजून घेण्याचा विषय आहे. त्या विषयाकडे मी जाणारच आहोत. पण बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणतात की माझा जन्म महार समाजामध्ये झाला याचा मला अतिशय अभिमान आहे, की हा जो महार समाज आहे हा शूर आहे आणि या समाजाचं दुसरं वैशिष्ट्य असं की कुठलंही शिक्षण नसताना, कुठलाही अभ्यास नसताना केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका हाकेवर हा संपूर्ण समाज बुद्धाकडे जायला तयार झाला. बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारा असं आवाहन केवळ महारांना केलेलं नव्हतं, पण महारांची ज्ञानाच्या दिशेनं, बुद्धीच्या दिशेनं जी झेप आहे, जे कर्तृत्व आहे, ते या धम्मदीक्षेच्या निमित्तानं संपूर्ण जगानं पाहिलं. आणि जो समाज लाचार होता, हीन दीन होता, तथाकथित दलित होता, तो समाज या धम्मदीक्षेमुळे अंतर्बाह्य बदलला.
आपण आरक्षणामुळे बदललो असा संपूर्ण समाजाचा गैरसमज या महाराष्ट्रात आहे. पण आपण जे बदललो आहोत तो केवळ आणि केवळ धम्म घेतल्यामुळे बदललेलो आहोत. धम्म स्वीकार हा धर्म बदलून धर्म स्वीकारणे असा त्याचा अर्थ नाही. धम्म स्वीकार हा मूल्य स्वीकार आहे. या देशातील पारंपरिक व्यवस्थेने जी मूल्ये आपल्याला दिली होती ती त्यागून आपण समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, सामाजिक न्याय ही मूल्ये स्वीकारली आणि त्यामुळे आपली प्रगती झाली. आणि केवळ आपलीच प्रगती झाली असं नाही, तर आपल्याला बघून आपल्या आजूबाजूचा जो समाज आहे तो सुद्धा आश्चर्यचकित झाला आणि बदलला. त्यांच्या लक्षात आलं की या लोकांनी जुन्या रूढी परंपरांचा त्याग केलेला आहे. त्यांनीही हळूहळू, जरीही ते हिंदू असले तरीही त्यांनी तो त्याग करायला सुरुवात केली. आणि एक मी तर असं म्हणतो की बुद्ध या जगात नसते तर या पृथ्वीचा बॅलन्स बिघडला असता. कारण बुद्धिवादी, बुद्धिप्रामाण्यवादी अशा लोकांची संख्या या जगात जी वाढलेली आहे ती केवळ बुद्धामुळे वाढलेली आहे. नाहीतर एकीकडे अनेक धर्म आहेत. धार्मिक विचारांच्या बाबतीत सर्वसामान्य माणसाच्या भावना अतिशय उद्विग्न असतात, तप्त असतात. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर धर्माच्या विषयी लोकांच्या भावना अतिशय नाजूक असतात. त्या हळूच हळू बोलण्यानं सुद्धा दुखवतात, कमी बोलण्यानं सुद्धा दुखवतात. त्यांचं असं म्हणणं आहे की हा हा आमचा धर्म आहे, यावर कुणीही बोलू नये. बुद्धाने मात्र तुम्ही आमच्या धर्माविषयी बोला, आमच्या धर्माविषयी प्रश्न विचारा, आम्ही त्या प्रश्नांचं निराकरण करू असं सर्वांना सांगितलं. हा मूलभूत फरक आहे इतर धर्मामध्ये आणि बौद्ध धर्मामध्ये. म्हणजे केवळ एक मुद्दा घेऊन आपण हे समजून घेऊ शकतो की माणसाची उत्पत्ती कशी झाली. लाखो करोडो वर्षाचा हा काळ आहे या पृथ्वीवरचा.
या संपूर्ण काळामध्ये माणूस कसा उत्पन्न झाला हे वस्तुनिष्ठपणे, वैज्ञानिकपणे कुठल्याही धर्माला सांगता आलं नाही. एक धर्म असा म्हणतो, एका पुस्तकात लिहिलेलं आहे त्यांच्या, की देवाने पाणी आणायला सांगितलं, वाळू आणायला सांगितली आणि माती आणायला सांगितली. आणि मग देवाचा जो असिस्टंट होता त्यानं एक साचा तयार केला. कशाचा? माणसाचा. आणि राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे खटाखट माणसं त्या साच्यामधून तयार झाली. आता हे किती बालिश आहे, पण याविरुद्ध आपण बोलू शकत नाही. आपल्या देशामध्ये सांगितलं की माणूस कसा निर्माण झाला, तर कुणी सांगितलं ते पायातून निर्माण झाला, तोंडातून निर्माण झाला, भुजेतून निर्माण झाला आणि त्याचे वर्ण तयार झाले. हे सुद्धा किती बालिश आहे. पण बुद्धांनी सांगितलं की स्त्री आणि पुरुष एकत्र आल्यावरच माणसाची उत्पत्ती होते. हे 2500 वर्षापूर्वी सांगितलं. जगातला सर्वात प्राचीन धर्म जर कुठला असेल तर तो बौद्ध धर्म आहे. आणि इतर धर्माच्या संस्थापकांनी, इतर धर्माच्या तथाकथित संस्थापकांनी जे जे आवडलं ते ते बुद्धापासून घेतलं, त्याची भ्रष्ट नक्कल केली आणि आपापले धर्म सुरू केले. हे कुणी स्वीकारायला तयार नसले तरी हे सत्य आहे. बाबासाहेब म्हणतात की भगवद्गीता ही धम्मपदाची भ्रष्ट नक्कल आहे. म्हणजे माझ्या विषयामध्ये मनाविषयी मला बोलायचं आहे. तर त्या भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की मी इंद्रियामधील मन आहे. मनाचा शोध हा बुद्धाने लावला. म्हणजे मानसशास्त्राचा जो विकास आहे, सुरुवातीला मानसशास्त्र जे तयार झालं ते आत्म्याशी संबंधित होतं, मनाशी संबंधित नव्हतं. शतकांनंतर जेव्हा लोकांनी बुद्ध वाचायला सुरुवात केली तेव्हा मानसशास्त्राच्या केंद्रस्थानी मन हा विषय आला.
म्हणजे अंधश्रद्धा पाळायच्या, अंधश्रद्धांचा अभिमान बाळगायचा आणि हे जे आहे ते सर्व सत्य आहे असं स्वतःही मानायचं आणि दुसऱ्यावर जबरदस्ती करायची. अशी आजकाल धर्मांध लोकांची मानसिकता तयार झालेली आहे. आणि कुणी त्यांच्या विरुद्ध बोललं तर या देशामध्ये दंगली घडतात. म्हणजे आपला बौद्धिक विकास त्या पातळीपर्यंतच झालेला नाही की आपण बुद्धाला समजून घेऊ. अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की बाबासाहेब असं म्हणाले होते की आपला जो संघर्ष आहे, आपली जी सांस्कृतिक चळवळ आहे, ती बौद्ध धर्म विरुद्ध ब्राह्मण धर्म अशी आहे आणि तुमच्या जीवनाशी संबंधित कुठलीही घटना समजून घेण्यासाठी बाबासाहेबांचं हे वाक्य पुरेसं आहे. अनंत काळापासून बौद्ध संस्कृती आणि ब्राह्मणी संस्कृती यामधला जो संघर्ष आहे, हा संघर्ष जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत भूतकाळातील आपल्या लोकांचा संघर्ष आपण जनतेसमोर ठेवू शकणार नाही. आपला संघर्ष समतेसाठी होता, न्यायासाठी होता, बंधुत्वासाठी होता. आणि आज पुन्हा म्हणजे आताची ही जी निवडणूक झाली लोकसभेची, या निवडणुकीच्या केंद्रस्थानी हाच संघर्ष तुम्हाला बघायला मिळाला. कुणीही स्टेजवर संविधान घेऊन जात नव्हते. कुणीतरी सहज म्हणून बाबासाहेबांचं नाव घ्यायचे, पण ही जी निवडणूक आहे ही बाबासाहेबांच्या नावावर लढवल्या जात आहे की बाबासाहेबांनी जी मूल्य या देशाला दिली ती मूल्य वाचवायची असेल तर संविधान वाचलं पाहिजे. संविधान वाचल तरच तुमचे अधिकार सुरक्षित राहतील. ही जाणीव सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून झालेलं आहे असं मला तरी वाटतं. दोन गटामधला हा संघर्ष आहे. या संघर्षात निश्चितच तुम्ही आम्ही संविधानाच्या बाजूनं उभे आहोत हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही, त्याची पूर्ण जाणीव मला आहे. बाबासाहेबांनी जो धम्म आपल्याला दिला, या संविधानाच्या निमित्तानं एक गोष्ट मला अजून या ठिकाणी सांगायची आहे की बाबासाहेबांनी जनतेला सार्वभौम मानलेलं नाही, संसदेला सार्वभौम मानलेलं नाही, तर संविधानाला सार्वभौम मानलेलं आहे. आपण आतापर्यंत असं ऐकत आलो की जनता ही सार्वभौम आहे, ती जसं ठरवेल तसं. आपण आतापर्यंत असं ऐकत आलो की संसद ही सार्वभौम आहे, संसद जे ठरवेल तसं. पण बांधवांनो, ते तसं नाही. संविधान जसं ठरवेल तसं. ही या देशाची राजकीय लढाई आहे. म्हणून संविधान वाचवणं म्हणजे बौद्ध प्रतीक वाचवणं, संविधान वाचवणं म्हणजे राष्ट्रध्वज वाचवणं, संविधान वाचवणं म्हणजे अशोक चक्र वाचवणं. आपलं जे चलन आहे, आपल्या ज्या नोटा आहेत, त्यावर बुद्ध विहार छापलेली आहे. ही या देशाची मूळ संस्कृती आहे. कुणी कितीही म्हटलं की आम्ही या देशाला हिंदू राष्ट्र करतो, पण त्यांच्याजवळ 700-800 वर्षापूर्वीचा इतिहासच नाही. आपल्याजवळ 2500 वर्षापासूनचा इतिहास आहे. अनेक धर्मांची स्थापना या 1500 वर्षातली आहे. यावरून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हा देश केवळ तुम्हाला भावनिक करण्याच्या उद्देशाने हे बोलत नाही. हे सत्य आहे की हा देश आधीही बौद्धांचा होता, आताही बौद्धांचा आहे. तुम्ही म्हणाल, या देशामध्ये तर बहुसंख्य हिंदू आहेत, पण ते बहुसंख्य हिंदू असले तरीही बुद्धांनी सांगितलेल्या बहुतांश परंपरांचं पालन करतात. तुम्ही भटक्या विमुक्त समाजामध्ये जाऊन पहा, त्यांचे संस्कार बघा, त्यांचे रीतिरिवाज बघा, त्यांचे लग्न बघा, त्यांची मयत बघा, त्यांच्यामध्ये कुठंतरी तुम्हाला बुद्धाची मूल्य दिसतात. एक सोपं उदाहरण आहे, बंजारा समाजामध्ये जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा त्याची जावळं काढण्याची पद्धत आहे. हे जावळं काढणं म्हणजे काय?